Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa 24 News. कुमारी लता शिवचरण गणवीर राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित. मदत या नागपूर येथील सामाजिक संस्थेमार्फत नुकताच 12 डिसेंबर 2021ला नागपूर येथे राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडेगाव, पंचायत समिती दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील मुख्याध्यापिका कुमारी लता शिवचरण गणवीर यांना शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्याबद्दल मदत या संस्थेने त्यांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण शिक्षकरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यांनी शाळेत विविध उपक्रम राबविले व अनेक भौतिक सुविधा करून शाळेचा विकास केला व विद्यार्थ्यांमध्ये ग्रामीण भागात शिक्षणाची गोडी निर्माण केली. यापूर्वी 10 वर्ष त्या जिल्ह्यातील नावलौकिक असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साईनगर दर्यापूर येथे कार्यरत असताना त्यांचे अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती प्राप्त झाले. एवढेच नाही तर पुणे येथील शासनमान्य बार्टीची शिष्यवृत्ती देखील त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळाली आहे. त्याचबरोबर त्यांचे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी असल्याने नागपूर येथील मदत या सामाजिक संस्थेने माजी सनदी अधिकारी इझेड खोब्रागडे साहेब व माजी न्यायमूर्ती अनिल वैद्य साहेब, स्वातंत्र्य सेनानी लीलाताई चितळे, सुधीर वाघमारे व नाळ सिने अभिनेत्री यांच्या हस्ते त्यांना शिक्षक रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील अनेक गणमान्य व्यक्तींनी त्यांचे कौतुक देखील केले. त्यामध्ये धनपाल गजभिये, पद्माकर खाडे, शिलाताई आठवले, दिगंबर जामनिक, स्वयंरूप नवरे, नंदुभाऊ रायबोले, सुहास रायबोले, तेजस्विनी अटाळकर, कविता भोंगले, प्रणिता कोल्हे, विनोद जामनिक, दिलीप खंडारे, वर्षा पाचळे, मनीषा अरबट, प्रभाताई घाटे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व गावकरी यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.